नमस्कार सर.
नमस्कार, माझे नाव स्वप्नील बोरसे.
बरं, आपल्या गोठ्यावर आपण सतत 1.5 वर्षापासून मिल्क चार्जरचा वापर करतायत.
हो, 1.5 वर्षापासून सतत मिल्क चार्जरचा वापर.
आणि आपण ॲनिमल हेल्थ चार्जर पण वापरलेलं आहे.
हो, ते पण वापरलं आहे ना. मिरगी यायची या गायला, तर मिल्क चार्जर द्यायचो, पण त्याच्याने कवर नाही झाली. मग गोठाण्यावरून पंकज सरांनी सांगितलं की ॲनिमल हेल्थ चार्जर घेऊन जा म्हणे तुम्ही. मग मी 9व्या महिन्याला गाभण होती त्या टायमाला आणलं ते 1 किलो ते दिलं, पण त्याचा असा दमदार रिझल्ट आहे, म्हणजे मिल्क चार्जरपेक्षा पण एकदम भारी येते. म्हणजे असं काळजी पडली होती मला की राहील की नाही बुवा, काय होऊन जाईल वासराला वगैरे, पडून जायची ती मिरगी यायची, एकदम धडाधड पडायची. मग ते दिलं, 1 किलो खाऊ घातलं, एकदम म्हणजे डायरेक्ट क्लिअरच झाली, म्हणजे तिची बिमारी डायरेक्ट मुळापासून गायबच झाली तेव्हापासून.
ॲनिमल हेल्थ चार्जरचे 3 पॅकेट वापरले आहेत वाटतं.
हो, 3 वापरले. पहिल्यातच रिझल्ट आला होता आपल्याला. दुधात आणि फॅटमध्ये एकदम फरक पडतो. मिल्क चार्जरमध्ये पण पडतो, पण ॲनिमल हेल्थ चार्जरमध्ये अजून जास्त. ते जर दिलं तर अजून दूध वाढतं आणि फॅट अजून मस्त येतं त्याचं. ॲनिमल हेल्थ चार्जर वरदान आहे राम सरांकडून ते गायींसाठी, पशुसाठी एकदम. म्हणजे हिच्यावर एवढे खर्च केले मी पैसे, म्हणजे एकदम वाया गेलेली गाय होती.
अरे वा.
मिरगी यायची दिवसानं 2-3दा पडून द्यायची आणि एकदम म्हणजे बेकारच काम झालं होतं. डॉक्टरांवर खर्च केला पण काही नाही. पण ते जेव्हा दिलं तेव्हापासून डायरेक्ट म्हणजे तिचा जीव पण वाचला. आज एवढी मागाची गाय वाचली माझी. एकदम भारी आहे, सगळ्यांनी वापरायला पाहिजे काही बिमारी असेल तर, आणि नाही पण बिमारी असेल तर दूध वाढायला आणि फॅटला एक नंबर येते.
आपल्या दुग्ध व्यवसायामध्ये आणि पशूंसाठी राम सरांनी एक वरदानच शोधलेलं आहे.
हो, वरदानच शोधले ते एका प्रकारे. म्हणजे एवढं म्हणजे वाया गेलेली वस्तू पण त्याच्याने सुधरून गेली ना मग असं.
धन्यवाद.
धन्यवाद सर.